शिवसेनेच्या रणरागिणीचं महिला दिनानिमित्त अनोखं प्रबोधन, कौतुकासह खुमासदार कानपिचक्या. शहापुरात महिला दिनानिमित्तानं शिवसेना महिला आघाडी आणि युवती सेना यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झालेल्या हळदी कुंकू कार्यक्रमात शिवसेनेच्या उपनेत्या आणि भाषेवर प्रभुत्व असणारी रणरागिणी ज्योती ठाकरे यांनी केलेलं अनमोल मार्गदर्शन आजच्या Vichar Vaadalच्या वृत्ताचा भाग आहे. वैश्य समाज सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमात भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, ठाणे जिल्हा ग्रामीणचे जिल्हा प्रमुख विश्वास थळे, जिल्हा सचिव काशिनाथ तिवरे, माजी जिल्हा परिषद सदस्या कविता भगत, कल्याणचे उपसभापती रमेश बांगर, विस्तारक गणेश राऊत, तालुका प्रमुख बाळा धानके, गणेश अवसरे, दत्ता ठाकरे, मिलिंद देशमुख, जानू हिरवे, किशोर शेलवले, विनायक सापळे, रवींद्र लकडे, स्वानंद शेलवले, प्रकाश फर्डे यांच्यासह जिल्हा संघटक रश्मी निमसे, विद्या वेखंडे, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा मंजुषा जाधव, तालुका संघटक गुलाब भेरे, भिवंडी तालुका संघटक फशीताई पाटील, अश्विनी वारघडे, धनश्री पाठारी, काजल दिनकर, शुभांगी निचिते तसेच महिला आघाडी व युवती सेनेच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेण्यात आला. या सोहळ्याचं सूत्रसंचालन प्रतिभा भागवत यांनी केलं.
जे जे उत्तम, उदात्त, उन्नत ते ते आपल्याला घेता आलं पाहिजे आणि ते घेण्यासाठी हळदी कुंकू समारंभ हे सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आहे असं मला वाटतं. मला असं वाटतं, ज्या वेळेला महाराष्ट्रातल्या हळदी कुंकवाच्या ठिकाणी तळे साहेब वैचारिक प्रबोधन होईल, त्यावेळेला प्रत्येक हळदी कुंकवामध्ये वैचारिक वाण लुटण्याची क्षमता आमच्या सगळ्या माता भगिनींमध्ये येईल. हे वाण लुटायची आज गरज आहे. आम्ही काय बघतो, समाजातलं एखादं हळदी कुंकू नुसतं रस्त्यावर एखाद्या पाटीवर लिहिलं असेल ना तरी बाई धावत जाते. का? एवढूशा वाटीसाठी जाते का नाही? आमंत्रणाच्या, अगं बाई तू पण चल, तू पण चल, आहे हळदी कुंकू आहे आणि सगळ्यांचं आहे ते, आम्ही सगळ्याच जातो. पण मला असं वाटतं त्या छोट्याशा वाटीसाठी नाही, कारण वाट्या तुमच्याकडे नाहीत का? आहे, पण तरी पण एक वाटी असली पाहिजे. आणि चमच्यांचं तर मेलं विचारूच नका, आजकाल प्रत्येकीला चमचे. नाही समजलं? चमचे नाहीत तुम्हाला? अगं घरात नाही ग भाजी परतायला.
जरा काय झालं ना की लगेच येऊन एक चमचा बोलतो, बाय असं नाही असं कर, मग दुसरा चमचा बोलतो, ते वाचतात चमचे अशी. तशीच अवस्था आज समाजामध्ये सगळ्या ठिकाणी झाली. चमच्यांचं किती ऐकावं, चमच्यांना आपल्यापासून किती लांब ठेवावं. मैत्रिणी आज फार थोड्या राहिल्या. मला आठवतं लहानपणी शाळेत असताना काही ठेच लागली ना तर मला ठेच लागल्यानंतर माझ्या त्या नखामधून रक्त यायच्या आधी मैत्रिणीच्या डोळ्यामधून घळाघळा पाणी यायची, ती माझी मैत्रीण. आज ठेच लागल्यानंतर, घसरल्यानंतर जी बाजूला असते ना ती फिदी फिदी हसते, आधी व्हिडिओ करते, ठेच कशी लागली, ते रक्त किती वेळ सुरू. ऍक्सिडेंट होतं ना, ऍक्सिडेंट रस्त्यावरती, त्यावेळेला त्या पडलेल्या माणसाला मदत करायच्या ऐवजी लोक काय करतात, मोबाईलवरती व्हिडिओ करतात. संवेदनशीलता आम्ही हरवून चाललो का, हा प्रश्न आहे. आणि ही संवेदनशीलता केव्हा येईल, तर या मोबाईलशी बोलू नका, माणसांशी बोला, जित्या जागत्या माणसांशी बोला. आम्ही या मोबाईलवरून ओळख नसलेल्या परकीय परदेशातल्या किंवा दुसऱ्या भागातल्या म्हणजे काय ग कशी आहेस तू, पण घरातल्या सासूला विचारत नाही आई बरं वाटतंय का, घरातल्या सुनेला म्हणत नाही काय ग बाई काही दुखतंय का तुझं, आराम कर आजच्या दिवस मीच करते स्वयंपाक. पण मोबाईलला जी लांबची आहे, कधीतरी कुठेतरी एखाद्या समारंभात छोटीशी ओळख झाली आणि म्हणून आम्ही लगेच काय करायला लागतो, बरोबर आहे ना. संवेदनशीलता जपली पाहिजे आणि ही जपाल त्यावेळेला आपली पुढची पिढी आपण संवेदनक्षम घडवू शकू. नाही तर आजकाल मुलं बघा, त्यांना सांगा तुमच्या कुटुंबातलं कुणी एकाचं दुःखद निधन झालंय, त्या पोराला काही वाटत नाही, लहान गेला वाटतं का काही? ते विचारतं काही कोण ग, अरे आमच्या मामांचा, लांबच्या काकांचा किंवा आणखीन कोणाचं लांबचं नातं तुम्ही सांगितलं, अच्छा अच्छा हो का, ठीक आहे, मग त्यात काय एवढं रडण्यासारखं, म्हणताय ना कार्ड तुमचं, अगं लांबचं होतं ना ते, मग त्यात काय एवढं, मला वाटलं कुणीतरी आपल्या घरात असं बोलतंय ते. अरे पण घरातलं आणि घरातल्या बाजूचं, निर्भया घडली त्यावेळेला आम्हाला वाटलं होतं दिल्लीच्या वेशीवर घडली, अजून शहापूर तर बरंच लांब आहे दिल्लीपासून, त्यामुळे ती घडली तिकडं, आपण का शोक करायचा? अहो पण आज शहापूरच्या वेशीवर, शहापूरच्या घराघरात संकट आलेत ना, जरा दरवाजा उघडा ठेवा, होतो की नाही दरोडा मला सांगा.
एखादी पोरगी जरा चांगली दिसायला लागली आणि तोकडे कपडे घातले, होतो की नाही अत्याचार मला सांगा, त्याच्यावर येणारच आहे मी. अहंकाराची माती कुणाला लागले, कुणाला शिक्षण जास्त घेतलंय त्याची माती लागले, कुणाला पदाची, आम्ही ज्या पदावर आहोत ना त्या पदाच्या अहंकाराची माती, सगळीकडे माती माती माती. ही सगळी माती बाजूला करा, तुमचं स्वच्छ मन तुम्हाला दिसेल. आणि म्हणून मैत्रिणींनो, शरीर नटवण्यापेक्षा नटवा, ज्याला आवड आहे त्यांनी जरूर करावं. पावडर लावा, लाली लावा, आणखीन काय ते फाउंडेशन लावा, काय कोरायच्या त्या कोरा, सगळं करा. पण शरीर नटवण्याच्या बरोबर कधीतरी विचार करा की आमचं मन सुद्धा आम्हाला नटवता आलं पाहिजे. हे मन ज्या वेळेला आम्हाला नटवता येईल ना, त्यावेळेला आम्ही पुढच्या पिढीला संस्कार द्यायला संस्कारक्षम होऊ. पुढचं, आमच्या मैत्रिणींनी काय केलं पाहिजे? संवाद साधला पाहिजे. आजकालच्या काळामध्ये आम्ही संवाद साधतो कोणाशी? आमच्या मोबाईलशी. बाई सकाळी उठली का झोपेतून उठायच्या आत ती आजूबाजूला चाच पडून बघते कुठे गेला आहे ना. उशाला काल रात्री ठेवला होता, गेला कुठं? ती धडपडून बघते, सापडला नाही. आणि उठल्यापासून लगेच ती तिचा सगळा वेळ असा असा आणि असा असा करण्यामध्ये. जगाची चिंता हिलाच. महायुद्ध झालं तर बाई हिच्याशिवाय काय थांबणार आहे का ते? त्यामुळे कुठे काय घडलंय याचं पटकन तिला बघायला पाहिजे. काय उत्सुकता, चांगल्या गोष्टी आहेत सगळ्या, पण त्यातून जेवढं घेण्यासारखं आहे तेवढंच घेतलं पाहिजे. ह्या ज्या गोष्टी आपल्या शरीराला लागतात त्या गोष्टी ज्या अनाठाई आहेत, याच्यापासून जर 4 दिवस बाजूला ठेवला कुणी मरणार आहे का हो? आहे का मरणार? नाही. पण तरी सुद्धा आम्ही त्याचा मोह त्यागत नाही. पण दुसरं एक असतं, आमच्याकडे जे नाही आहे ना ते जे हिच्याकडे आहे त्याबद्दल आम्हाला असूया वाटता कामा नये. आम्हाला ती असूया वाटते, आम्हाला राग येतो. एखाद्याचं कौतुक, एखाद्याचं नाही एखादीचं कौतुक जर एखाद्या महिलेकडे केलं तर जिच्याकडे कौतुक केलं जातं ताई तिला ते फारसं आवडतं का? तुमच्यापेक्षा चांगली दुसरी महिला दिसते असं तिसऱ्या महिलेला म्हणा, ती म्हणेल आधी तर नजर करून बघेल ती, अच्छा माझ्यापेक्षा काय चांगली काय, आणि ही दिसते होय म्हैसी. मग आता तिच्या दिसण्यावर बघ ना, साईजवर कशाला जातेस? पण आम्ही काय करतो, चांगल्यामध्ये सुद्धा अशा गोष्टी शोधतो की इथे कुठे आम्हाला उणं दाखवता येईल आणि तिला हाणून पाडता येईल. हाताची 5 बोटं कधीही सारखी नसतात. हा निसर्ग नियम आहे आणि निसर्गाने अशी अनेक उदाहरणं आम्हाला ज्वलंत दिलेली आहेत की बाहेर बघायची गरज नाही. तरी सुद्धा आम्ही काय करतो, तिच्यापेक्षा प्रत्येक गोष्टीमध्ये मीच कशी चांगली असली पाहिजे. मला वाटतं आता आजकालच्या मॉडर्न आया आया बरं का मम्या, या आपल्या मुलांना ऑलराऊंडर बनवायला लागल्या. म्हणजे 10 मुलं नाही, आता एकच मुलगा. क्रिकेटमध्ये पण तोच अव्वल आला पाहिजे. कबड्डी स्पर्धा असेल तर मेले भाग घे, वक्तृत्व स्पर्धा आहे तिकडे पण तुला बोलता आलं पाहिजे, परीक्षेमध्ये पण मार्क कमी काढायचे नाही, डान्स कॉम्पिटिशन नाचता आलं पाहिजे. म्हणजे जे जे काही आहे ते एकाच मुलाला, म्हणजे पूर्वी 10 मुलांमध्ये 10 संस्कार असायचे वेगवेगळे, आज एकच प्रोडक्ट आहे, त्याच प्रोडक्टवरती असे काही लादलं जातं की त्या मुलाला माणूस म्हणून जगता येतच नाही. मैत्रिणींनो, यापासून तुम्हाला आणि तुमच्या पिढीला तुम्हाला वाचवायला हवं. अट्टहास नको, जे तुमच्याकडे उत्तम आहे ते तुम्हाला देता आलं पाहिजे. मला नाही करता येत चांगली भाजी, ताई मला खरंच नाही जमत हो तुमच्यासारखी भाजी, तुम्ही कशी करता मला शिकवा बघू, असं कमीपणा घेता आला पाहिजे. मुळात मी जेव्हा वाक्य वापरते की मुलगी शिकली प्रगती झाली, शिकली म्हणजे शिक्षण आलं, शिक्षणाने माणसामध्ये बदल होतो आणि तो बदल सकारात्मक झाला पाहिजे. पण राऊत साहेब, मला आता वाईट वाटतं की शिक्षणाने लोकांमध्ये बदल होतो पण तो बदल वाईट प्रवृत्तीचा होतो, माणूस जास्तीत जास्त अहंकारी होत चाललाय. आणि मग मला माझे पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब आठवतात. ज्या वेळेला साहेबांनी मुख्यमंत्री पदाची धुरा हातात घेतली त्यावेळेला आणि त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मंत्रालयात गेले ना, त्या प्रत्येक वेळेला साहेबांनी मंत्रालयात गेल्यानंतर दरवाजावरच्या द्वारपालाला सुद्धा काय केलं आहे, नमस्कार. एक लक्षात ठेवा मैत्रिणींनो, तुम्ही जेवढ्या मोठ्या व्हाल, उंचीने नव्हे बरं, नाही तर म्हणाल बाई मी अजून व्हायची आहे, असं नाही. उंचीने नव्हे, शारीरिक उंची महत्वाची नाही, विचारांची उंची. ज्या पद्धतीनं मोठ्या व्हाल त्या पद्धतीनं तुमच्या अंगी नम्रता आली पाहिजे, तर तुमच्या शिक्षणाचा खरा उपयोग आहे. आम्ही मात्र काय करतो, हिच्यापेक्षा मी जास्त पुढारलेली कशी, हिच्यापेक्षा मीच कशी चांगली दिसते. आणि म्हणून तुम्हाला मी श्यामची गोष्ट सांगते ना, ती त्यासाठी सांगते, ती सगळ्यांनाच माहिती आहे, ती काय नव्याने मी सांगते अशातला भाग नाही. श्यामच्या आईच्या पुस्तकाची पारायण करणारी माणसं समाजामध्ये जन्माला यायला हवी. मला असं वाटतं त्या माध्यमातून तरी जसं आपण हरिपाठ पारायण करतो, जसं आपण ज्ञानेश्वरी पारायण करतो, तसं संस्कारक्षम श्यामच्या आईच्या पुस्तकाचं पारायण करणं ही आज काळाची गरज आहे. मुलगी शिकली, प्रगती झाली, पण ही प्रगती कुठपर्यंत? ही प्रगती इथपर्यंत की मुलगी सासरला गेली, तिने फोन केला, मम्मा उठले ग मी. मग मम्मा म्हणते, सासू उठली का? सासूच्या आधी उठू असं म्हणते.
असं म्हणते का? अशा जर मम्मा म्हणत असेल तर त्यांनी म्हणू नये, नाही का? काय भाजी केली? आता तिच्या घरात काय भाजी शिजते हे मम्माला कशाला काळजी पाहिजे? ती भाजीच खाणार आहे ना, माती तर खाणार नाही आहे ना. पण ती भाजी काय केली, बरोबर? त्यात वाटण घातलं की नाही घातलं, तुमची पद्धत कशी, आमची पद्धत कशी. घरात असताना मुलीला शिकवायचं नाही ग बाई, तिचा अभ्यास आहे, तिला परीक्षा द्यायला लागते, सकाळी उठून कॉलेजला जायला लागते, नको नको तिला शिकवायला. भाकऱ्या करायला आमच्या मुलींना आता येतात का? नाही येत. आणि उकडीवरच्या आणि हातात तर मुळीच येत नाही. आम्ही आता कशाने लाटू, बरोबर ना? लाटून आम्ही भाकऱ्या करतो. आम्हाला आता हाताने थापलेल्या भाकऱ्या करता येत नाही. पुढच्या पिढीला तर भाकरी कदाचित ती शोपीसमध्ये दाखवावी लागेल की ही जी आहे ना, हिला भाकरी असं म्हणतात. आपली नैतिक अधिष्ठान हे सुद्धा घडवलं गेलं पाहिजे. कदाचित येणारी भविष्यातली पिढी तुम्हाला विचारेल, ज्या वेळेला आमचं लोकशाही आणि संविधान धोक्यामध्ये होतं आहे ना ताई आज, त्यावेळेला तुम्ही काय करत होतात? हा पुढच्या पिढीने जर प्रश्न विचारला तुम्हाला ठणकावून उत्तर देता आलं पाहिजे. त्यावेळेला आमची लोकशाही, आमचं संविधान वाचवण्यासाठी आम्ही आमच्या पक्षप्रमुखांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून खारीचा वाटा देऊन काम करत होतो, आमचं संविधान आणि आमची लोकशाही वाचवण्यासाठी. हे आपल्याला करता आलं पाहिजे. तुम्ही ते कराल याची मला अपेक्षा आहे. या जन्मात पाप केलं तर पुढच्या जन्मात फेडायला लागतं आणि पुढच्या जन्मात फेडायला नको म्हणून या जन्मात पाप करायचं नाही. आणि ताई आता म्हणतात, आता असं नाही राहिलंय, त्या म्हणतात आता इथेच करा आणि इथेच भोगा. ते कसं भोगा? या जन्मात पाप केलं तर आता जो पाप करील त्याला भाजपात जावं लागतं. अनाठाई पैसा जमा केला, लोकांना लुबाडलो, डबोली निर्माण केली, या जन्मातलं पापच आहे ना हे. हे पाप केलं की भाजपात जावं लागतं, कारण नाही गेलं तर मग ईडी लागते, सीबीआय येतो, इन्कम टॅक्स येते, धाड येते. मग त्या मानाने तुम्ही आम्ही सुखी का नाही? आमची मीठ भाकरी बरोबर की नाही? आमचे चोचले आहेत का काही? नाही. तर या दृष्टिकोनातून तुम्हाला या सगळ्या गोष्टीचं आकलन व्हावं. आज महिला कुठेच कमी नाही. फक्त एक करा, संवाद करा, एक करा, कौतुक करा. माझ्यापेक्षा जर माझ्या माऊलीला एक गोष्ट चांगली येत असेल तर म्हणा की खूप चांगलं करताय, मला कधी करता येऊ असं. असं कधी म्हणता का तुम्ही? म्हणता असं? एखादीला जी माझ्या जवळची आहे, आपल्या कॉम्पिटिशन वाली असेल तिला म्हणत चला, करत चला आणि त्या पद्धतीने तुम्ही त्या गोष्टी सगळ्या कराल अशी मला अपेक्षा आहे.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.